माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत घनसावंगी येथे संघटन पर्व अंतर्गत मंडळ अध्यक्षाच्या निवडणूक बैठकीमध्ये भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली. यामध्ये सुनील बापू अर्दड, सर्जेराव जाधव, अंकुशराव बोबडे, कैलासराव शेळके, भास्कर पटारे, अर्जुन माळोदे, सदाशिव यादव, एकनाथ राठोड, अंकुशराम परदेशी, सुलताने, रमेश काळे, नारायण अडणी, बंधू राधे, संदीप काळे, अमोल काळे, रमेशराव शिंदे, महादेव मोहिते, योगेश ढोणे, गणेश मेगडे, हेमा कामोठे, अजय पोघाडे, अफरोज बागवान, दानियल भोसले, मधु गुडेकर, जयराम मिसाळ, गोवर्धन कंक, प्रभाकर हरबक, संतोष हरबक, सखाराम बिटले, चक्रधर मुंडे, पांडुरंग गरदर, सुनील नांदे, श्याम शेळके, लक्ष्मण मुळे, विष्णू कोल्हे हे सर्व जुने कार्यकर्ते या कार्यक्रमाकडे फिरकले सुद्धा नाहीत. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.